नमस्कार मंडळी, Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असं अंडा लबाबदार बनवणार आहोत, जे बनवायला अतिशय सोपं आणि टेस्टीसुद्धा आहे. ज्यांचं अंडा अतिशय फेवरेट आहे त्यांना ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर आता एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल यासाठी थोडंसं जास्त लागतं. यानंतर आपण खडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये 2 हिरवी वेलची, दालचिनीचा तुकडा आणि थोडेसे तमालपत्र, अर्धा चमचा जिरे घालायचे. हे सर्व खडा मसाला आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर मी इथे 2 मोठे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. हे तेलामध्ये मस्त लाल होईपर्यंत परतून घ्यायचे. कांदा व्यवस्थित मऊ झाला त्यानंतर आपण मसाले घालणार आहोत. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा कसुरी मेथी, थोडीशी हळद घातलेली आहे. हे सर्व मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. यामुळे काय होतं तर सर्व मसाल्यांचा कच्चेपणा आहे तो निघून जातो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. एका साईडला आपण मिक्सरमध्ये 2 टोमॅटो, त्यानंतर 6 ते 7 काजू आणि 1 हिरवी मिरची घातली आहे. याची पेस्ट बनवून घेणार आहोत. यानंतर तेलामध्ये थोडंसं अद्रक लसूण घालायचं. अद्रक लसूण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. यानंतर जी आपण प्युरी बनवली आहे टोमॅटोची ती घालणार आहोत. टोमॅटोच्या प्युरीला मस्त तेल सुटेपर्यंत आता आपण परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडेसे काजू आहेत त्यामुळे हे लगेच खाली लागायला लागतात, त्यामुळे आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे, कलरही खूप मस्त आला आहे. तर आता आपण वरतून 1 ते 2 चमचे क्रीम घालणार आहोत. जर घरच्या घरी आपण दुधावरची मलाई असते ती जरी घातली तरीसुद्धा चालू शकतं. तर आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकतात मस्त आपली थिक अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर याला मस्त असा सुगंधसुद्धा येतोय आणि छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये ज्या मिक्सरच्या भांड्यातून आपण ग्रेव्ही बारीक केली त्यातूनच मी यामध्ये पाणी घालते. तर साधारण मी 1 ते 1.5 वाटी पाणी घालते, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून 5 मिनटं किंवा 2 ते 3 मिनटं उकळी काढून घेऊयात. एकदा आपण आता चेक करूयात. तुम्ही बघू शकतात मस्त ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. तर आपण चमच्याने पूर्ण आता हलवून घेऊयात, म्हणजे खाली काजूची पेस्ट चिकटणार नाही. त्यानंतर एक एक अंडा आपण वाटीत घेऊन हे थोड्या थोड्या अंतरावरती घालणार आहोत, म्हणजे छान असं ते शिजलं जातं. तर आता 5 मिनटं आपण वाफ काढून घेऊयात. तुम्ही बघू शकतात मस्त अंडा आपलं शिजलेलं आहे. वरतून कोथिंबीर घालायची आणि तयार आहे आपलं मस्त असं अंडा लबाबदार. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कशी होते ते कमेंटमध्ये कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.